नमस्कार, swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. स्वामी महाराज प्रत्येक कार्यासाठी कोणाची ना कोणाची ते निवड करत असतात. आपण असलं नसलं तरी हे कार्य ठरलेलंच असतं व ते कोणा ना कोणाच्या हातून घडतंच. त्यामुळे सेवेची जी संधी मिळाली आहे तिचं भाग्य माना व संधीचं सोनं करा. अहंकार देखाव्यासाठी केलेली सगळी सेवा व्यर्थ असते. बघा, स्वामींच्या या संदर्भातून आपल्या प्रारब्धाचे जे काही भोग आहेत ते भोगावेच लागतात आणि प्रारब्धवशातून आपल्याला अध्यात्माकडे म्हणजे आपण कशा वाईट गोष्टीकडून चांगल्या गोष्टीकडे आपण कसं वळतो. तर खरंच व्हिडिओ हा माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्वामींची सेवा करताना कुठल्या गोष्टींचा अहंकार नसायला पाहिजे. मी करतो म्हणून सेवा होते हा सर्वात मोठा भ्रम असतो. सेवा करून घेणारे तर आपले स्वामीच असतात. वाईट विचार मनात आले की लगेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचं अखंड नामस्मरण चालू करायचं. आणि मनुष्याने जन्माला येऊन एकच करावे, त्याने स्वतः श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणात राहावं आणि दुसऱ्याला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणास लावायचं. आपल्या देहाचा लगाम स्वामी महाराजांच्या हातात द्यावा आणि आपण स्वतः श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अखंड नामस्मरणात दिवस घालवावे. बघा, खरंच स्वामींच्या नामस्मरणा एवढी मोठी ताकद कोणत्याच सेवेमध्ये नाही आहे. तुम्ही जर स्वामींचं नामस्मरण अखंड केलं, सतत तुमच्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण आहे तर तुम्हाला कधीच कोणतीच सेवा करण्याची गरज पडणार नाही. कारण नामस्मरणा एवढी ताकद कोणत्याच सेवेमध्ये नसते. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की तुम्ही हे नामस्मरण कुठेही अगदी चालता बोलता सुद्धा करू शकता. आता बघा, आपल्या प्रारब्धवशात जे आहे तेच घडतं बघा. म्हणजे लग्न असो, पैसा असो, मरण असो, अन्न असो, जन्म, हे ज्याचे जिथे असतील तिथेच उडून नेलेलं आहे. बघा, मी तुम्हाला याची एक कथा सांगते, स्टोरी. रावणाने मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवांना विचारले, या मुलीचे लग्न कोणाबरोबर होणार आहे? ब्रह्मदेवाने कुंडली पाहून सांगितले, समोर लहान झाडूवाला मुलगा दिसतो आहे, त्याच्याबरोबर होणार आहे. रावणास राग आला, माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची? शक्यच नाही. नोकरांना सांगितलं, याला समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्याचा अंगठा कापला व त्यास समुद्रात टाकला. तो मुलगा वाहत वाहत एका बेटावर पोहोचला. तिथला राजा वारला होता. लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यामागे फिरत होते. हा मुलगा दिसल्याबरोबर हत्तीने त्याच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी त्यास त्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारले. मुलगा वयात आला. रावणाची कन्या उपवर झाली. बेटावरचा राजा म्हणून रावणाने आपल्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर लावून दिला.
रावणाने पाहुणचाराकरता एकदा जावयास बोलवले. रावण म्हणाला, ब्रह्मदेव पण हल्ली खोटे बोलतो. त्याने सांगितले होते माझ्या मुलीचे लग्न झाडूवाल्याच्या मुलाबरोबर होणार म्हणून, पण आपण तर राजकुमार आहात. जावई म्हणाला, माफ करा मामा, मी तोच मुलगा आहे. पायाचा अंगठा दाखविला. मग रावणास खात्री पटली, या ब्रह्मदेवाच्या गाठी असतात. पैसा ज्याला ज्या ठिकाणी मिळवायचा त्या ठिकाणीच मिळतो. मरण ज्याचे मरण जिथे असते तिथेच येते. कदा एकदा गरुडाची आई आजारी पडली. सर्व येऊन भेटत होते. गरुड रोज संध्याकाळी आईस विचारायचा, आज कोण कोण आले होते? आई सर्वांची नावे सांगत होती. एकदा यमराज आले व भेटून गेले, पण जाताना हसले. संध्याकाळी गरुडाने आईस विचारले, आज कोण आले होते? आई म्हणाली, आज यमराज आले होते व जाताना हसले. गरुडास शंका आली, का हसले बरं? त्याने आईस उचलले व जंगलातील झाडाच्या खोडात ठेवले. यमराज दुसरा दिवस तिथे आले. यमराजांना गरुडाने विचारले, आपण काल माझ्या आईस पाहण्यास आला होता, त्याबद्दल मी आपला आभारी आहे, पण जाताना आपण हसला का? यमराज म्हणाले, आपल्या आईचा मृत्यू या झाडाच्या खोडात असताना अद्याप घरात कशी म्हणून हसलो? त्यावेळी गरुडाची आई झाडाच्या खोडात वारली होती. <clears throat> सांगण्याचं तात्पर्य एवढंच की काहींचा मृत्यू एसटीत होतो, काहींचा रेल्वेत होतो, काहींचा विमानात होतो, काहींचा पाण्यात होतो, काहींचा रस्त्यावर. हे सर्व काळाच्या हातात आहे, पण काळाचा सूत्रधार मात्र एकमेव आहे, तो म्हणजे परमात्मा. खरंच खूप छान असं प्रारब्ध वशेतलं आपल्याला एक उदाहरण सांगायला मिळते. आध्यात्मिक परिपक्वता कशाला म्हणायची बघा. आध्यात्मिक परिपक्वता जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना बदलण्याचा प्रयत्न करणं थांबवता आणि त्याऐवजी स्वतःला बदलण्यावर लक्ष केंद्रित करता. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही लोकांना जसे आहेत तसे स्वीकारता. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही हे समजून घेता की प्रत्येकजण आपापल्या जागी आपापल्या दृष्टिकोनातून बरोबरच असतो. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही सोडून देणे शिकता. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही नातेसंबंधातून अपेक्षा करणं थांबवता आणि फक्त देण्यासाठीच देणे सुरू करता. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही हे समजून घेता की तुम्ही जे काही करता आहात ते फक्त स्वतःच्या मनशांतीसाठी करता. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही जगाला मी किती बुद्धिमान आहे हे सिद्ध करणे थांबवता. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही आपल्या कृतीला दुसऱ्यांच्याकडून मान्यता मिळवत नाहीत. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्यांशी तुलना करणे थांबवता. आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःसोबत शांतपणे राहता.
आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही गरज असणे आणि हवे असणे यातील फरक ओळखता आणि सर्व हवे असलेल्या गोष्टींचा त्याग करता. आणि सर्वात शेवटी सगळ्यात अर्थपूर्ण म्हणजे आध्यात्मिक परिपक्वता म्हणजे जेव्हा तुम्ही आनंद भौतिक गोष्टींचे जोडणे थांबवता तेव्हाच आपल्या आयुष्यात खूप छान असे बदल घडून येतात आणि आपल्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळून जातं. तेव्हाच आपण अध्यात्मात वळलं जातो. जेव्हा आपण अध्यात्मामध्ये येतो तेव्हा आपल्याला खरंच खूप ज्ञान मिळालेलं असतं आणि या ज्ञानातूनच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी असतात किंवा वाईट गोष्टी घडणाऱ्या असतात त्या आपल्यापासून दूर व्हायला मदत होते, कारण आपल्याला अध्यात्मामध्ये तेवढं ज्ञान मिळालेलं असतं. स्वामी सेवेत प्रपंच आणि इतर जबाबदाऱ्या सांभाळून स्वामी कार्यासाठी वेळेचे दान दिले पाहिजे. वेळेचे दान दिले पाहिजे. तसेच स्वामी सेवेत अहंकाराला थारा देऊ नये. गती तिथे गतिरोधक आणि प्रगती तिथे विरोधक असणारच. ही बाब लक्षात घेऊन सेवेकऱ्याने अखंडपणे विचलित न होता काम करावे, निस्वार्थ सेवा करावी, पुण्य संचय वाढवावा, बाकी अशक्यही शक्य करतील स्वामी. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. जेव्हा तुम्ही अध्यात्मामध्ये येता तेव्हा खरंच तुम्हाला परमात्मा काय आहे आणि आपण परमात्म्याच्या चरणांशी का राहायला पाहिजे. आपण म्हणजे जेव्हा तुम्ही परमात्म्याच्या चरणांशी जाता तेव्हा आपल्याला कोणत्याच गोष्टीचा मोह, लोभ, मद, मत्सर उरतच नाही, कारण फक्त आपल्याला माहिती असतं की या चरणांपेक्षा आपल्याला आपल्यासोबत काहीच येणार नाही आहे. आणि जरी तुम्हाला अखंड जन्म जर काही मिळायचं असेल तर ती फक्त सद्गुरूंची साथ मिळते आणि अनंत जन्मापर्यंत सद्गुरूच आपल्यासोबत राहू शकतात. कोणतीच गोष्ट तुम्ही घेऊन जाणार नाहीत, सर्व काही इथेच ठेवणार आहात. पैसा, संपत्ती, जे काही गाडी, बंगला, जे सगळं आहे ना, सोनं नाणं, ते सगळं सगळं तुम्ही खाली सोडून जाणार आहात. पण जाताना तुमच्यासोबत फक्त आणि फक्त स्वामींची, सद्गुरूंची सेवा तुमच्यासोबत येणार आहे. त्यांचं पुण्य, जे तुम्ही सेवा केलेली आहे त्यातून पुण्य मिळवलेलं आहे, ते पुण्य तुमच्यासोबत येणार आहे. म्हणजेच थोडक्यात काय तर चांगले कर्म तुमच्यासोबत राहणार आहेत आणि ते एका जन्मासाठी नाही तर अनंत जन्मासाठी तुमच्यासोबतच राहणार आहेत. तुम्ही स्वामींना फक्त एक प्रार्थना करा की ह्या जन्मात स्वामी सेवेचा मला मार्ग मिळाला तर मला अनंत काळासाठी सुद्धा तुमची सेवा करण्याचं भाग्य लाभू द्या. खरंच स्वामी सेवेमध्ये इतकं समाधान, स्वामी सेवेमध्ये येऊन तुम्हाला 1 करोड रुपये मिळणार आहेत किंवा तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात, तुमच्याकडे पैसाच पैसा येणार आहे असं नाही. पण स्वामी सेवेत आल्यानंतर एक वेगळं समाधान असतं, एक वेगळं शांतता असते मनाला, एक वेगळी सुख असतं, एक आनंद असतो. ते तुम्हाला मार्केटमध्ये बाजारात गेल्यावरती सुद्धा विकत मिळणार नाही, करोडो रुपये देऊन सुद्धा विकत मिळणार नाही. ते आपल्या स्वामी सेवेत तुम्हाला मिळेल. आणि हा माझा स्वतःचा पर्सनली अनुभव आहे.
की जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते तेव्हा माझ्या आयुष्याला खूप म्हणजे उलथापालथ होत होती की कशाचं काय म्हणजे सगळं असं वेडेवाकडे अडथळे येत होते. पण जेव्हा मी स्वामी सेवेत आले तेव्हा माझ्या मनाला इतकी शांतता मिळाली, इतकं समाधान मिळालं की मी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधानी राहायला लागले, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहायला लागले. आणि जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत येतो, पूर्ण अध्यात्माची ओळख आपल्याला होते, पूर्ण ज्ञान आपल्याला मिळतं, तेव्हा खरंच आपला जो मोह आहे, लोभ आहे तो हळूहळू कमी होतो आणि जो मीपणा असतो, जो आपल्यातला अहंकार असतो तो पूर्णपणे निघून जातो. तेव्हाच आपल्याला सद्गुरूंची प्राप्ती होते, तेव्हाच आपण सद्गुरूंच्या चरणाशी जातो. आपल्यातला जेव्हा मीपणा निघून जातो की मी कोण आहे आणि माझ्यामुळे सगळं काही होतंय, माझ्यामुळे सगळं काही प्राप्त झालेलं आहे आणि मी सेवा करते म्हणूनच मला याचं फळ मिळतंय, हा जो मीपणा आहे ना तो जेव्हा तुमच्यातला निघून जातो तेव्हाच तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. हे तितकंच खरं आहे. आणि जेव्हा तुमच्यातला मीपणा निघून जाईल तेव्हाच तुम्हाला सद्गुरूंची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हाच तुम्ही स्वामींच्या चरणापर्यंत पोहोचता आणि स्वामींना तुम्ही स्वामींची कृपा तुमच्यावर करून घेता. स्वामी तुमच्यावर कृपा करतात, स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतातच. अनुभव कधी येतो? जेव्हा सेवा करतो आणि त्या लगेच त्याला अनुभव येतो असं नाही. जेव्हा त्याचे हे षडरूप जे यंत्र असतात की मोह, मद, मत्सर, माया हे जे निघून जातात, लोभी जो माणूस असतो, मोह जातो, अहंकारी असतो, त्याला कधीही स्वामींचा अनुभव येत नाही. भलेही तो 24-24 तास पारायण करू द्या, 24-24 तास नामस्मरण करू द्या, पण जोपर्यंत त्याच्या मनातला स्वार्थीपणा म्हणा किंवा मीपणा म्हणा किंवा अजून लोभीपणा म्हणा जात नाही तोपर्यंत त्याला अनुभव येणार नाही. कारण हे लोभी राहून, स्वार्थी राहून, मीपणा राहून ह्यातून तुम्हाला काहीच साध्य होणार नाही. जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेत असता, स्वामींच्या चरणांशी असता, स्वामींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुमच्यातल्या हे तुम्हाला झिरो असावं लागतं. म्हणजे स्वतः मीपणा काढून मगच तुम्हाला स्वामी सेवेत राहावं लागतं. दुसऱ्यांसाठी चांगलं होण्याचं नेहमी तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांचं भलं होण्याचं चिंतन असलं पाहिजे. दुसऱ्यांचं कधी चांगलं होईल आणि दुसऱ्यांसाठी मी काय चांगलं करू, दुसऱ्यांचे नेहमी प्रश्न सोडवण्यात जर तुम्ही पुढे असाल, दुसऱ्यांसाठी मदत करत असाल तर नक्कीच तुमचे प्रश्न स्वामी हळूहळू सोडवतात, म्हणजे सोडवतात. कारण जेव्हा स्वामी आपण दुसऱ्यांचे प्रश्न सोडवत असतो तेव्हा स्वामी आपले प्रश्न सोडवत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर तुमचे प्रश्न सोडवायचे असतील, तुम्हाला तुमच्या अडचणी सोडवायच्या असतील तर आधी तुम्ही दुसऱ्यांचे प्रश्न सोडवा, तेव्हा तुम्ही स्वतःच्या प्रश्नातून मुक्त व्हाल. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःचा विचार करण्याचा सोडून म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचा विचार कराल, स्वतःबरोबरच तुम्ही जेव्हा दुसऱ्यांचाही विचार करता, फक्त स्वतःचंच बघत नाहीत, स्वार्थीपणा ठेवत नाहीत, तुम्ही सगळ्यांचा विचार करता तेव्हा तुमचा विचार करायला आपले स्वामी समर्थ महाराज आहेत आणि स्वामी आहेत आणि ते नक्कीच आपलं चांगलं करतात. या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवा की स्वामी आहेत, ते सगळं बघून घेतात, ते सगळं काही चांगलं करणार आहेत आणि ते प्रत्येक गोष्टीमध्ये आपली साथ देतात, हे तितकंच खरं आहे. बघा, तुम्ही हे स्वतः गोष्टी अनुभवा, तुम्हाला वाटेल की हे काय सांगतीये किंवा हे काय बोलतात ताई, पण तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी स्वतः अनुभवता, कधीतरी तुम्ही दुसऱ्यासाठी करून बघा, त्याचं समाधान एक वेगळंच असतं आणि ते मनापासून करून बघा, त्याच्यामध्ये तुमचं मन अडकू नका की ही गोष्ट मला पाहिजे होती तरी दिली, तसं नाही. तुम्ही एक मन मोकळेपणाने एखादी गोष्ट तुम्ही कोणतीही गोष्ट असू द्या, एखाद्याला जेवण द्यायचे ना तर तुम्ही मनापासून द्या, पण त्याच्यातला जो आनंद आहे, त्याच्यातला जो समाधान आहे ना, ते तुम्हाला करोडो रुपयाच्या सुद्धा पैशाने बाजारात मिळणार नाही. स्वतः तुम्हाला ते कमवावं लागतं. समाधान, सुख, शांती आणि जो आनंद आहे तो फक्त आणि फक्त मला तर वाटतं हा स्वामी सेवेतच आहे, कारण मी तो स्वतः अनुभवलेला आहे म्हणून तुम्हाला मी सांगते. जर तुमच्या मनाला शांती हवी असेल, समाधान हवे असेल, आनंद हवा असेल तर तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींच्या चरणांशी या, नक्कीच तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.